सध्या अगदी मित्रमैत्रिणी, मैत्रिणी मैत्रिणी एकमेकांना जरी भेटले ना, अगं किती छान केस होते, काय अवस्था झाली आहे आणि काय रे तू टकलाच दिसायला लागलास, अशी वाक्य सर्रास कानावर पडतात. म्हणजेच काय, केस गळणं, तुटणं, दुभंगणं, कोंडा होणं, टक्कल पडणं सध्याच्या काळात खूप कॉमन झालंय. आणि मग असं काही झालं की सगळेजण शोधतात सोशल मीडियावर काय केलं पाहिजे, कोणतं तेल लावू, कोणता शॅम्पू वापरू, कुठले hair care प्रोडक्ट्स वापरू आणि कुठल्या गोळ्या खाऊ. पण खरंच असं इन्फ्लुएन्सरनी सांगितलेलं ऐकून उपयोग होतो का? तुम्हीच विचार करा. एक जण सांगतो केसांना तेल लावलं पाहिजे, इतके छान होतात, तितके छान होतात. एक जण सांगतो अरे अजिबात तेल लावू नका. मग होतं ना कन्फ्युजन. मग नेमकं काय करायचं? त्यासाठीच आज मी तुमच्याशी केसांना तेल लावावं का या विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare आणि Aesthetics Clinic या युट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. केसांच्या आणि ज्या त्वचेच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी आयुर्वेद आणि ॲस्थेटिक्स या दोघांचं इंटिग्रेशन करून बेस्ट रिझल्ट देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच काही एक्सटर्नल ट्रीटमेंट आणि त्याचबरोबर हर्बल एक्स्ट्रॅक्ट मेडिसिन, म्हणजेच केस गळतीसाठी मूळ कारण आम्ही ट्रीट करतो. फक्त बाह्यता काही तेलं लावली, शॅम्पू बदलले तर प्रत्येकाचीच केस गळती थांबेल का? तर असं होत नाही. आणि म्हणूनच केसांच्या समस्यांवर एक होलिस्टिक अप्रोच पाहिजे. म्हणजे तुमचं जे मूळ कारण आहे त्याच्यावरचे योग्य उपचार, काही आवश्यकतेनुसार बाह्य उपचार, तेल लावणं, सीरम लावणं, केसांनुसार स्काल्प कंडिशननुसार योग्य तो शॅम्पू निवडणं आणि त्याचबरोबर योग्य तो आहार सुद्धा घेणं. तर समजा कोंडा झालाय आणि म्हणून केस गळती होतीये, तुम्ही जर hair care प्रोडक्ट्स वापरले आणि कोंडा कमी झाला तर केस गळती कमी होणार आहे. पण तुमचा आहारच जर का न्यूट्रिएंट रिच नसेल तर आपोआपच डेफिशियन्सी डेव्हलप होतील आणि त्याचा परिणाम म्हणून केस गळतील. मग अशा वेळेला नुसतं तेल लावावं का? तर नाही. मग तेल लावायचं कुणी? जे लोक मूळतःच वातप्रकृतीचे आहेत, कारण वातप्रकृतीच्या लोकांमध्ये रुक्षता खूप जास्त असते, ड्रायनेस असतो, अशा लोकांचे केस खूप कर्ली असतात आणि कुरळे केस खूप जास्त कोरडे सुद्धा असतात. त्यांची जी टाळूची त्वचा असते ती सुद्धा खूप कोरडी असते. म्हणून वातप्रकृतीच्या लोकांनी केसाच्या मुळाशी आणि केसांना सुद्धा रोज तेल लावलं पाहिजे. जे पित्त प्रकृतीचे लोक आहेत त्यांचे केस आपोआप तेलकट होतात आणि थोडेसे पातळ सुद्धा असतात, भुरकट तांबूस कलरचे पण असतात. अशा लोकांनी आठवड्यातून दोन वेळेला तेल लावलं तर चालणार आहे. आणि जे कफ प्रकृतीचे लोक आहेत ते म्हणजे आपण ब्लेस्ड पीपल म्हणू शकतो केसांच्या बाबतीमध्ये. या प्रकृतीच्या लोकांचे केस हे स्वभावतःच मूळतःच प्रकृतीमुळे दाट, जाड, काळे भोर असे असतात आणि या लोकांना केस दुभंगण्यासारख्या ज्या तक्रारी आहेत त्या सुद्धा कमी असतात. मग या लोकांनी किती वेळा तेल लावावं? आठवड्यातून एकदा लावलं तरी या लोकांना पुरेसं आहे. त्याचबरोबर ज्या लोकांमध्ये वारंवार कोंडा होतोय, अशा लोकांनी शक्यतो तेल लावू नका. पण तेल लावल्याने छान वाटतं, खूप रिलॅक्सेशन मिळतं. मग जर तुम्हाला अशी काही कंडिशन असेल तर तुम्ही आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा प्रॉपर हेड मसाज करा आणि इमिजिएटली हेअर वॉश करून टाका विथ अ गुड शॅम्पू, जो प्रॉपर क्लेन्झिंग इफेक्ट देईल, म्हणजे जे एक्सेस ऑइल आहे ते पण निघून जाईल. जे लोक जिम करताय, ज्या लोकांची स्काल्पची जी त्वचा आहे ती खूप तेलकट आहे किंवा आज सकाळी हेअर वॉश केला आणि संध्याकाळी माझे केस लगेच तेलकट आणि चिकट वाटायला लागतात, तर अशा लोकांनी सुद्धा अजिबात तेल लावू नका, रात्रभर तर ठेवूच नका. सेम तुम्ही थोडा वेळापुरतं लावा, इमिजिएटली वॉश ऑफ करून टाका, चालणार आहे. त्याने तुमच्या केसांना कंडिशनिंग इफेक्ट मिळेल, केस रेशमासारखे होतील, चमकदार होऊ शकतात. सो मला वाटतंय तुम्हाला कळालं असेल की केसांना तेल कोणी लावायचं आणि कोणी नाही लावायचं. बाजारात खूप तेल अवेलेबल आहेत, पण ती सगळ्यांनाच उपयुक्त आहेत का? तुमचं तक्रार काय आहे, तुमची प्रकृती काय आहे, याच्यानुसार तुमच्या केसांसाठी योग्य ते तेल निवडता यायला पाहिजे. सांगणारे लोक चुकीचीच माहिती देतात असं काही नाही, पण ती माहिती तुमच्यासाठी योग्य आहे का हे देखील तितकंच महत्वाचं आहे. म्हणून आम्ही क्लिनिकमध्ये एक आमचा औषधीकरणाचा एक वेगळा विभाग आहे, जिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची औषधं, गोळ्या, चूर्ण, तेलं ही सुद्धा करत असतो. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये सिद्ध तेल, सिद्ध तुप असं एक वर्णन आहे, त्याच्यासाठी एक शास्त्रोक्त विधी सांगितलेला आहे. औषधं किती प्रमाणात घ्यायची, पाणी किती प्रमाणात घ्यायचं हे देखील व्यवस्थित वर्णन केलेलं आहे आणि त्याची परीक्षा सुद्धा सांगितलेली आहे. बाजारात मिळणारी तेलं नेमकी कशा पद्धतीने बनवलेली असतात ही मला तरी नाही माहिती. माझा विश्वास आहे तो म्हणजे आम्ही बनवलेल्या तेलांवर. आता हे जे काही तेल आहे हे आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये आमच्या पेशंटसाठी बनवत असतो आणि त्यांना देतही असतो, त्यांच्याकडून फीडबॅक पण देतो. तुमच्यापैकी कोणी आमचं तेल वापरलेलं असेल ना तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला याच्यानी काय फायदा जाणवला किंवा काय वेगळा फरक जाणवला. आमच्या तेलांमध्ये खूप औषधं आहेत. काही औषधांचे काढे केले जातात, काही औषधांचे स्वरस, जसं कोरफड आहे ज्याला स्वतःचा रस आहे ते कोरफडीचा स्वरस वापरला जातो. कोणती औषधं ताजी, कोणती वाळवलेली वापरायची याचं ग्रंथोक्त जे काही वर्णन आहे त्याच्यानुसार आम्ही तेलं बनवतो. तुम्ही आमची तेलं नक्की वापरून बघा आणि तुम्हाला केसांच्या काही समस्या असतील आणि त्या समस्यांचा तुम्हाला होलिस्टिक पद्धतीने विचार करून जर त्याच्यासाठी उपचार हवे असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करा, अपॉइंटमेंट बुक करा आणि कन्सल्टेशनला या, कारण केस गळती ही फक्त काही बाह्य उपचारांनी बरी होणारी नाहीये. धन्यवाद.